अंबाजोगाई शिवारामध्ये वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात आंबा पिकांचे नुकसान झाले आहे. यामध्ये संबंधित शेतकऱ्यांचे सुमारे लाखोंचे नुकसान झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे, अशी माहिती सदरील शेतकऱ्यांनी आज रविवार दिनांक एकवीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता दिली आहे. आज पहाटेच्या दरम्यान झालेल्या अवकाळी पाऊस आणि भीषण वाऱ्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून विविध भागामध्ये अवकाळी पाऊस, गारपीट व वादळी वारा यांच्यामुळे अनेक नुकसान होत आहे. अशाच पद्धतीने अंबाजोगाई तालुक्यात विविध शिवारामध्ये अशा प्रकारे अवकाळी पावसाने अनेक फळपिकांचे नुकसान झाले आहे. या भागातील आंबा आंबा शेतकऱ्यांचे सुमारे लाखोंचे नुकसान झाले असल्याची खंत व्यक्त केली आहे.
मी चंद्रशेखर धोंडराम मामडगे, राहणार ममदापूर पाटोदा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. या ठिकाणी माझ्या आम माझा आंब्याची बाग आहे. गट नंबर एकशे सातमध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी ऐंशी झाडं जे मोठे मोठे झाडं आहेत, व चक्रीवादळामुळे अडीच तीन लाखाचे नुकसान झाले आहे. तरी मी या आंबे खूप पाणी थोडं थोडं पाणी घालून बाहेरून पाणी आणून जपले आहेत. तरी मला शासनाने थोडी लवकरात लवकर मदत करावी.
बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई तालुक्यामध्ये खूप मोठं असं चक्रीवादळ झालं आणि करोडो रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. त्यानंतर म्हणजे ते पडलेले आंबे पाहून मला माझ्या म्हणजे डोळ्यात पाणी आलं, कारण तळहातातल्या फोडावणी लेकरांना सुद्धा एक आंबा तोडू दिला नाही, परंतु त्यांनी ते आंबे जपले आणि जवळपास सत्तर ते ऐंशी झाडं त्यांच्या शेतामध्ये आहेत. वेगवेगळ्या इथं बऱ्याचशा आमरा आहेत ममदापूर या परिसरामध्ये अंबाजोगाई तालुक्यामध्ये आणि करोडो रुपयाचं अंबाजोगाई तालुक्यामध्ये नुकसान झालेलं आहे. मला सरकारला विनंती करायची आहे एक वृक्षमित्र म्हणून, तर त्यांनी तात्काळ शासनानं पंचनामे करावे, तहसीलदाराला आदेशित करावे आणि या शेतकऱ्याला न्याय द्यावा, पंचनामे करून त्यांना अनुदान द्यावं, एवढीच सरकारला माझी मागणी आहे.